तीन चार महिने लागणार, तर टेंडर निघणार, कोणतं टेंडर घेणार, रोड जाणार आणि ते काम उत्कृष्ट होणार.
अ, आपण आलेला तर ढोकी अ, पेट्रोल पंपच्या अ, या ठिकाणी एरियामध्ये आल्या. ढोकी गावामध्ये या ठिकाणी समस्त गावकऱ्यांनी या ठिकाणी आंदोलनाचा इशारा छेडलेला आहे. अ, पाहूयात या आंदोलनाच्या नेमक्या यांच्या मागण्या काय आहेत. शेतकरी वर्ग बऱ्याचशा या ठिकाणी संख्येने उपस्थित आहे आणि उपस्थित असलेला शेतकरी वर्ग या ठिकाणी आंदोलनासाठी थांबलेला आहे. या ठिकाणी बऱ्याच अ, लांब अंतरावरती, किलोमीटर अंतरावरती या ठिकाणी रांगा लागलेल्या आहेत. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत आपण पाहूयात. अ, या ठिकाणी अ, ढोकी या गावाचे पोलीस पाटील या ठिकाणी राहुल अ, वाकुरे आहेत.
पोलीस पाटील.
आपण जाणून घेऊयात नेमकं शेतकऱ्यांच्या मागण्या कशासाठी आंदोलन करत आहात आपण.
आज जे आंदोलन अ, इथं रस्ता रोको करण्यात आलेला आहे, प्रमुख मानगी मागणी अ, शेतकऱ्याची आहे की अ, शेतकऱ्याची प्रमुख मागणी आहे अ, अम, जनावराला जो चारा आहे तो चारा लवकरात लवकर शासनाने चालू करावा. जनावराची उपासमार होत आहे, शेतकऱ्याला बघ ब- बघणं अशक्य झालेलं आहे. आणि दुसरी स- चार गाव योजना जी ग्रामीण पाणी पुरवठ्याची योजना होती ती योजना गेल्या दोन वर्ष तीन वर्षापासून बंद आहे. ती योजना त्वरित चालू करावी शासनानं आणि शासनाचा त्याचा आदेश पण झालेला आहे, पण अजून अंमलबजावणी झालेली नाही. त्या अंमलबजावणीसाठी आजचा रस्ता रोको करण्यात आलेला आहे.
या ठिकाणी अ, गावकरी जो वर्ग आलेला आहे, ज- जवळपास कुठल्या कुठल्या गावातून या ठिकाणी शेतकरी बांधव आले आहेत सांगता येईल का तुम्हाला?
अ, अ, ढोकी ढोकी परिसरातलेच आहेत, बाकीचे नाही आज. आणि हे जर जो शासनानं लवकर नाही चालू केला तर चार गावचे मिळून अ, मोठं आंदोलन उभारण्याची शक्यता आहे.
तब्बल एक तास झालं या ठिकाणी अ, मोठा हायवे रोड ब्लॉक करण्यात आलेला आहे शेतकऱ्यांच्या या ठिकाणी आंदोलनासाठी. आणखी किती काळ या ठिकाणी शेतकरी थांबतील असं तुमचं आश्वासन आहे किंवा कोणी येईल आणि आपल्या आश्वासना काहीतरी देतील असं काय तुम्हाला सांगता येईल का?
हा, मी आंदोलनावर चर्चा केली, पण त्यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत तिथं सक्षम अधिकारी कोण येत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून उठणार नाही.